शिरोळ तालुक्याला लागलेला अवैध धंद्याचा मोठा आजार पोलीस अधिकारी रोखणार काय? शिरोळ तालुका म्हणजे पुरोगामी विचारांचा व संस्कृतीचा ठेवा आहे. तालुक्यातील सावकारी, गुटखा, मटका, लॉजिंग, बोर्डिंग व अवैध धंदे कधी थांबणार? या तालुक्यामध्ये मोठी व्यापारपेठ असलेले शहर म्हणजे छत्रपती जयसिंग महाराजांच्या नावाने वसवलेले जयसिंगपूर. शिरोळ हे छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेले पुरोगामी विचारांचं शहर. नोरसेवाडी म्हणजे दत्त महाराजांच्या वास्तव्याने कृष्णा पंचगंगा यांच्या संगमावर वसलेले भक्तिमय शहर. कुरुंदवाड हे तर संस्थानिक सर्व धर्मसमभाव जोपासणारे शहर आणि शेकडो वर्षापूर्वीचे पौराणिक कोपेश्वर मंदिर असणारे खिद्रापूर गाव आहे. त्याचबरोबर अशा अनेक गावांना भेट देत कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्या खळखळून वाहत आहेत. तसेच मोठमोठे दवाखाने, शाळा, जे. जे. मगदूम इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेज, विद्यालये, मोठे औद्योगिक वसाहतसुद्धा आहेत. अशा या सुजलाम सुफलाम तालुक्यातील सर्व धर्म समभाव जोपासणारी आणि शिव, फुले, शाहू, आंबेडकर या विचारांची जनता अगदी गुण्यागोविंदाने राहत आहेत. या तालुक्याला सर्व गुण संपन्न असणारे, जनतेचे अन्न, वस्त्र, निवारासोबत आरोग्याची काळजी घेणारे कार्यसक्षम आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर लाभलेले आहेत. अशा या हिरव्यागार तालुक्याला जातीचा, व्यसनाचा व अनाधिकृत व्यवसायाचा रोग मोठ्या प्रमाणाला लागत आहे. या रोगावर औषध फवारणीसाठी 3 पोलीस ठाणे देखील आहेत. तालुक्याचे केंद्रबिंदू असणारे जयसिंगपूर शहर परिसरातील तरुण मुले गांजा, मावा, गुटखा, मटका या व्यसनामध्ये दिवसेंदिवस गुरफटत चालले आहेत. तर मटका व या मटकाबुकी आणि 5 ते 10% सावकारी जाळे पसरले आहे. या सावकारीच्या माध्यमातून जागा काढून घेणे हे प्रकार टक्केवारी एजंटांच्याकडून होत आहेत. या सर्व व्यवसायाने तालुक्यातील जनता अगदी त्रस्त झाली असून परिवार उद्ध्वस्त करून आत्महत्या करण्याच्या मार्गावर आहेत. तरी देखील यांच्याकडे कोणाचेच लक्ष नाही. अशा या पुरोगामी तालुक्याला रोग प्रतिकारशक्ती म्हणून आकाच्या आकाला शोधून काढणे खूप गरजेचे आहे. अशा भला मोठ्या आजाराला पोलीस अधिकारी कायमस्वरूपी बंद करणार काय, असे शिक्षक, पालक, घरमालक, भाडेकरू व इतर मोलमजुरी करणाऱ्या नागरिकातून चर्चा होत आहे. अशा व्यवसायांना बाहेरून आलेल्या लोकांना जयसिंगपूर धार्जिण आहे काय, याचा येथीलच कोण आका आहे हे शोधले पाहिजे. चालूमध्ये बाहेरून आलेल्यांना प्रथम थांबवले पाहिजे, अन्यथा शिरोळ तालुका बीड होण्यास वेळ लागणार नाही, असे देखील बोलले जाते आहे. तालुक्यातील पोलीस ठाणे या सर्व गोष्टीकडे लक्ष देऊन हे चाललेले कार्य थांबवले पाहिजे. हे काम तर आमदार यड्रावकर अगदी काळजीपूर्वक करणार, अशी ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांच्यामधून चर्चा पे चर्चा होत आहे. जयसिंगपूर येथील जाहीर सत्कारादरम्यान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आपण तालुक्यातून व्यसनमुक्ती शिबिर राबवून व्यसनाला हद्दपार करणार असल्याचे बोलले होते. म्हणूनच हे कार्य आमदार यड्रावकर करणार अशी गावागावातून चर्चा होत आहे. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर यांनी.